लागलेला आहे, बघू शकताय खूपच ओढतोय. अरे अरे हा बघा, हा बघा बघा मित्रांनो, आता याला करण्यासाठी आपला सुनील भाऊ देखून येत आहे. हा बघू शकताय, गेला मित्रांनो, गेला गेला आहे वाटतं आहे. हे बघू शकताय मित्रांनो तुम्ही. ओ हो, अरे अरे अरे, हे पहा मित्रांनो काय साईज, हे बघू शकता मित्रांनो काय साईज आहे. तर मित्रांनो बघू शकताय सुपर पीस आहे मित्रांनो, बघू शकताय. आहा खतरनाक. चला मित्रांनो याला काढून घेऊया आता. साईज बघू शकता तुम्ही कतले. मित्रांनो बघू शकता आपला हा रोहू मासा आहे. चला याला काढून घेऊया आता, टाकून घेऊया बॅगमध्ये लगेच. तर मित्रांनो तुमचे स्वागत आहे पुन्हा एका नवीनमध्ये. आणि आज आपण कार फिशिंग करणार आहोत. कार फिशिंगमध्ये मुख्यत्वे आपण कतला फिश पकडलेला आहे, त्याशिवाय राव राहू मासा पण पकडला आहे. तर हे रोहू मासे पकडताना खूपच मजा आली, तुम्हाला पण मजा येईल, त्यासाठी व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो आपण हे मासे आपण नेट फिशिंगने पकडले आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे आपण तीनशे एम एमचे जाळे वापरले होते आणि दोनशे पंच्याहत्तर सुद्धा हे दोन्ही प्रकारचे जाळे वापरून आपण हे मासे पकडले आहेत. मित्रांनो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, फिशिंग करताना खूप मजा आली, तुम्हाला पण मजा येईल, त्यासाठी व्हिडिओ पण नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला आजची फिशिंग कशी वाटली खाली करून नक्की सांगा. तर चला आता आपला फिशिंग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो बघू शकता तुम्ही सूर्य बराच वर आलेला आहे आणि आपण सध्या कतल्याचे जाळे काढत आहोत. बघू शकताय जाळे थोडेसे आणि मित्रांनो समोर बघू शकताय, ओ हो खतरनाक मित्रांनो, खूपच मोठा मासा लागलेला आहे. बघू शकताय खूपच ओढतोय. अरे अरे हा बघा, हा बघा बघा मित्रांनो, आता याला करण्यासाठी आपला सुनील भाऊ देखून येत आहे. हा बघा कतला, खूपच मोठा मित्रांनो. उडी बाबा, बघू शकता मित्रांनो आपले मासाने आपले जाळे खाली नेले आहे आणि खूपच मोठा आहे. उडी अरे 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 अरे, हे बघू शकता मित्रांनो, ओ हो हो खतरनाक साईज आहे मित्रांनो. इधर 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 हो रोज थांब ऐको. हा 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 मित्रांनो बघू शकता काय साईज आहे मित्रांनो. हो हो हो, अरे अरे अरे, हे पहा मित्रांनो काय साईज आहे. आ हा हा जवळच्यात घर आहे आडा धरतीत. अरे छोट
एक असं थोडीकडे सरळ.
थोडं मग तर पहिले खेळत टाकू जाईन फिरून. हे बघू शकता मित्रांनो काय साईज आहे. हा
दहा बारा किलो साईज आहे.
बघू शकता मित्रांनो, दहा किलोचा साईज असेल जवळपास. ओ हो हो, एक नंबर मित्रांनो, कडक एकच लागला बघू शकताय. अरे रे रे रे, केवढा मोठा आब ब ब ब. ते पाहू शकता मित्रांनो, याला सध्या काढण्याचे काम चालू आहे. बघू शकता किती मोठा आहे आपला हा.
ए बाहेरून कुठे?
आता मित्रांनो ऑलरेडी काढलेला आपण आणि बघू शकता याच्या अगोदर पण आपण बरेच भरपूर मासे पकडले. त्यात रोहू मासा आहे, शेंगट मासा आहे आणि हा आताचा आपला हा कतला मासा आहे. बघू शकता मित्रांनो, आपला भावाला टाकून देत आहे आपल्या बॅगमध्ये आता. आ हा हा, लाजवाब मित्रांनो, खतरनाक. आपण बरेच जाळी सोडली होती, त्या जाळ्यामध्ये आपला हा लागलेला आहे आपला हा कतला मासा. हे बघू शकताय, हा हा हा, पाहिलं मित्रांनो. चला मित्रांनो, आपण काल रात्री जाळी सोडलेली, सक्सेसफुल झालेली किती. चला आता मित्रांनो थोडीशी आपली जाळी काढायची बाकी. तुम्ही बघू शकता थर्माकोल आपल्या इथं आहे आणि आपली जाळी. चला आता जाळी काढून घेऊयात. मित्रांनो बघू शकताय आपल्या स्वयं भावना राव काढलेला इकडे समोर एक मासा आहे, तर ते पण बघूया. अरे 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 अरे, खूप ताकद लावतो मित्रांनो राव मासा.
ये.
मित्रांनो सुनील भावना आपले ऑलरेडी दोन कतले पकडलेले आहेत. साईज एक बारा के जीचा आहे आणि एक सहा के जीचा असेल जवळपास. दोन कतले आहेत. आणि समोर एक मासा मित्रांनो. चला समोर पण बघूयात. सुनील भावन कतला काढून घेतलेला आहे मित्रांनो, बघू शकता. ओ हो हो मित्रांनो, खतरनाक साईज येते समोरून.
कसला देखो गाइस, कसला
अरे थांब थोडं.
देखो गाइस, कसला डबल डबल किलो.
पहा मित्रांनो, कतला सापडायला आपला आणखीन एक. हा आपला तीन नंबरचा कतला आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण राव पण मासा काढला होता, रोहू मासा.
सांगितलं कळत नव्हतं किलो.
तर मित्रांनो बघू शकताय सुपर पीस आहे मित्रांनो, बघू शकताय. आहा हा खतरनाक. चला मित्रांनो याला काढून घेऊया आता. साईज बघू शकता तुम्ही कतल्याची काय साईज आहे मित्रांनो, बघू शकताय. ॲटलिस्ट चार किलो चार के जी पण भरला पाहिजे. चला आता काढून घेऊया मस्तपैकी. ओहो काय साईज आहे मित्रांनो कतल्याची. अरे बापरे, मित्रांनो, यानं जाळीची पार वाट लावून टाकली. तर मित्रांनो बघू शकता सुपर साईज आहे मित्रांनो, ऑलमोस्ट काढून घेतलेलं आणि थोडंसं काढायचं बाकी, तर आपण त्याला पहिले बॅगमध्ये टाकून घेऊयात. आणि बघू शकता, अरे बापरे, ऑलमोस्ट डन मित्रांनो, थोडासा बाकी काहीतरी. आणि त्यानंतर आपला कतला निघलेला आहे बाहेर. खूप लाईस केलं आहे ना बॅगमध्ये सुद्धा आणि माझ्या हाताला बघू शकता तुम्ही हा आपला कतला पीस मित्रांनो. हो खतरनाक. चला टाकून घ्या बॅगमध्ये आणि जाऊया समोर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे दोन तीन किलोचा कतला आहे, बघू शकताय. आणि आपल्या सुनील बाजू आहेत आठ बोट्या, तर याला मी काढणार नाही ॲक्च्युली. हा बघू शकताय, गेला मित्रांनो, गेला गेला आहे वाटतं आहे. हे बघू शकताय मित्रांनो तुम्ही, खूपच जबरदस्त साईज आहे मित्रांनो. साईज तीन किलोची आहे पण लागलेला आपला, हे बघू शकताय. ओ हो, तोंडात पाणी गेलंय. चला याला सोडून देऊया आता. आपला सुनील भाऊ आला की त्याला काढून घेई. तर मित्रांनो आपण आलेलो फायनली, बघू शकता हे आपलं थर्माकोल जाळायचं आणि आपलं आता जाळे बघायचे आहेत. तर आता आपण रोहू फिशिंग करणार आहोत, त्यासोबत मिरगल फिशसुद्धा आपल्याला मिळू शकते. तर चला हे आपले जाळे आहेत, बघू शकता ग्रीन कलरचे. आणि तुम्हाला डायरेक्टली मी आता माशी लागल्यानंतर भेटतो. तर मित्रांनो आपला पहिला मासा आलेला बघू शकता तुम्ही, ह्या इकडे. ओ हो हो, अनबिलेबल साईज मित्रांनो, बघू शकता रोहू मासा आहे. हे पहा मित्रांनो, बघू शकता आपला हा रोहू मासा आहे. चला याला काढून घेऊया आता, टाकून देऊया बॅगमध्ये लगेच. आणि मिरल साईज मित्रांनो जवळपास पाऊण के जीचा आसपास याची साईज आहे याची. आणि आपण यापेक्षा पण मोठे मोठे मासे पकडणार आहोत, तर पहिले याला काढून घेऊयात. तर मित्रांनो जे ऑलरेडी जवळपास निघल्याच बघू शकता तुम्ही, हा ऑलरेडी बॅगमध्ये गेलेला आहे. हा बघू शकता मित्रांनो. चला समोर पाहूयात.